घेरडी परिसरातील लाडक्या बहिणीसाठी युवक नेते श्रीनिवास दादा करे यांच्याकडून दिवाळीनिमित्त आगळी वेगळी भेट. घेरडी परिसरातील लाडक्या बहिणीसाठी मोफत ई केवायसी करून मिळणार. श्रीनिवास दादा व त्याचा मित्रपरिवार हा नेहमी सामाजिक कार्य घेरडी परिसरासाठी अगदी आपले म्हणून नेहमी कार्य करीत असतात. एवढेच नाही तर युवकांनी नवीन उद्योग व्यवसाय उभे करावेत म्हणून मायाक्का देवी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी च्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी, दुग्ध व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देणे, विविध मंडळांना स्पर्धा घेण्यासाठी बक्षीस देणे, त्यांच्या कार्यांना चालना देणे, अन्नदान करण्यासाठी विविध मंडळांना सहकार्य करणे असे विविध कार्य ते आपले घेरडी परिसरासाठी आपण काहीतरी देणे लागतो म्हणून ते अविरतपणे कार्य करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आता त्यांनी ज्या लाडक्या बहिणी महिलांना राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये मिळतात त्यांना आता शासनाने ई केवायसी केल्याशिवाय पुढील हप्ता मिळणार नाही असे जाहीर केले असल्यामुळे ज्या महिलांनी अजून लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी मोफत करून देणार असल्याचे युवक नेते श्रीनिवास करे यांनी आवाहन केले आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे महिलेचे आधार कार्ड, पतीचे आधार कार्ड किंवा वडिलांचे आधार card, Aadhaar link, mobile number यासाठी पत्ता व संपर्क मायाक्का देवी अर्बन महिला cooperative credit society limited, Gherdi, तालुका सांगोला, प्रशीत गंगणे. संपर्क क्रमांक शहाण्णव एकोणनव्वद शहाण्णव एकोणसत्तर एकवीस. किरण माने, मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस तेरा बासष्ट. साहिल यमगर, संपर्क क्रमांक पंच्याऐंशी बावन्न ऐंशी एकवीस पंचवीस. संपर्क साधावा.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.